मी ओवी म्हणणार आहे. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाला पाया तू घातला. अशिक्षित अडाणी पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू नेणारी एकच क्रांतीज्योत म्हणजे सावित्री. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या, तसेच मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांनी पहिली मुलींची शाळा पुण्याच्या बुधवार पेठेत काढली. त्यांनी बालविवाह, सतीप्रथा यांना विरोध केला. त्यांच्यामुळेच आपण आज शाळेत शिक्षण घेत आहोत. अशा या तेजस्वी क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समीक्षा संदीप लोटे. मी आत्ता तिसरीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मॉडेल स्कूल ब्रह्मनाळ. स्त्रियांच्या अंधारात जीवनात पेटली ज्ञानाची ज्योती, स्त्रियांच्या अंधारात जीवनात पेटली ज्ञानाची ज्योती, म्हणून आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. आज 3 जानेवारी तो दिवस आपण बालिका दिन म्हणून साजरा करतो. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. सावित्रीबाई यांचे विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाले. सावित्रीबाई फुले यांनी पुण्यामध्ये पहिली शाळा काढली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटली ज्ञानाची ज्योती, पेटवली ज्ञानाची ज्योती, म्हणून तर जगती, म्हणून तर जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे यशोगाथा सांगण्यास उभी आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला.
त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले हे बुधवार पेठेतील भिडेवाडा या इथे मुलींची पहिली शाळा काढली. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव विधी अजित गावडे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मॉडेल स्कूल ब्रह्मनाळ. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच आहे सावित्री, तीच आहे सावित्री. आज आज जनाचा शिलेदार. अध्यक्ष महाशय, पुण्य गुरुजन वर्ग, इथे उपस्थित असलेल्या मित्र मैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव शौर्य जितपा गावडे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होती. त्यांनी समाजातील वाईट प्रथांना विरोध केला. त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी खूप खूप प्रयत्न केले. त्यांनी सुशिक्षित पिढी घडवली. त्यांनी सर्व समाजातील मुलींचे भविष्य उज्ज्वल केले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव समीक्षा महादेव कोळी. मी इयत्ता चौथी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मॉडेल स्कूल ब्रह्मनाळ. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती. म्हणूनच आज जगती अमर आहे ती सावित्री, म्हणूनच आज जगती अमर आहे ती सावित्री. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण बालिका दिन म्हणून साजरी करीत आहोत. म्हणूनच आपणा सर्वांना बालिका दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील आणि आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. लहान वयातच सावित्रीबाई यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला.
सावित्री क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी सन 1848 रोजी मुलींसाठी देशातील पहिली शाळा सुरू केली. ज्योतिबांनी त्यांना सहकार्य केले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले समाजातील मी मुलींना तसेच अस्पृश्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणले. मुलींचे शिक्षण हे पाप समजणाऱ्या समाजात त्यांनी एक वेगळा आदर्श निर्माण केला. विधवा पुनर्विवाहाबद्दल समाजात जागरूकता निर्माण केली. अशा या सावित्रीबाई फुलेंना माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
माझे नाव आदिती सर्जेराव गावडे, इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मॉडेल स्कूल ब्रह्मा. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्रीबाई, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. जानेवारी 1831 रोजी सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. सावित्रीबाई फुले यांचा विवाह ही महात्मा फुले यांचा जन्म 18.
काय माझे नाव तनुजा प्रदीप राजोबा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मॉडेल स्कूल बेमना. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्यांच्याविषयी मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हे भारताच्या पहिल्या शिक्षिका व समाजसेविका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांचा विवाह अवघ्या 9व्या वर्षी थोर समाजसुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. इतके बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.